तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरचे डॉक्टर गं.वि.कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण. मी आणि रमण महर्षी एकच. स्वामींनी मला जे मार्गदर्शन केलं ते रमण महर्षींच्या मी कोण या शोधाच्या उपदेशाला धरूनच. ईश्वर कृपेनं पावसला परमपूज्य स्वामींच्या भेटीला आणि दर्शनाला जाण्याचा योग अनेकदा आला. अनेकदा त्यांचे शुभ आशीर्वाद लाभले आणि प्रेमही लाभलं. कधी आम्ही घरची काही मंडळी मिळून जात असू तर कधी मी एकटा जाई, कधी सौभाग्यवती आपल्या मैत्रिणींबरोबर जाई. स्वामींच्या सहवासात आणि तिथल्या परिसरात आम्हाला श्री रमणाश्रमातल्या शांतीचा आणि पावित्र्याचा अनुभव येई. मन खूप रमे, अंतर्मुख होई, उत्साहानं ओसंडून वाहू लागे. स्वामींनी मला जे मार्गदर्शन केलं ते रमण महर्षींच्या मी कोण या शोधाच्या उपदेशाला धरूनच. आपल्या तीन प्रवचनातला जो उतारा मला वाचायला दिला त्यात तोच विचार होता. त्यामुळं माझ्या स्वभावाला पोषक आणि पूरक असंच ते मार्गदर्शन होतं. सौभाग्यवतीला नामस्मरणाची ओढ आणि सवय होती. ती रामनाम घेत असे. एकदा आम्ही मिळून स्वामींच्याकडं गेलो. तिनं विचारलं, देवाचं कोणतं नाव घ्यावं? त्यावर स्वामींनी सोहम वगैरे न सांगता आपल्याला आवडेल ते कुठलंही नाव घ्यावं असं सांगितलं. त्यामुळं तिचंही समाधान झालं आणि साधन जोरात सुरू झालं. त्यानंतर ती एकदा सौ यमुताई कुलकर्णी यांच्याबरोबर दर्शनास गेली असता तिला स्वामींचा अनुग्रह घ्यावा असं फार वाटू लागलं. पण सौ यमुताईंनी सल्ला दिला की घरची म्हणजे माझी परवानगी असेल तरच अनुग्रह घ्या. परत आल्यावर मला हे समजलं. मी स्वामींना पत्र लिहून आमची भूमिका आणि सौंची इच्छा कळवली. मला महर्षींचा अनुग्रह स्वप्नात झाला आहे असंही कळवलं. लगेच शुक्रवारी, म्हणजे हा आमच्या सामुदायिक साधनेचा दिवस आहे, सकाळी स्वामींकडून पत्राद्वारे अनुग्रह मिळाला आणि तिची सोहम साधना सुरू झाली. गुरुवारी रात्रभर मला स्वामींचं जागेपणा इतकं स्पष्ट दर्शन होत राहिलं.
भगवान रमणो यो भूत स्वरूपानंद एव सहा या छोट्या स्तोत्रात ते मी व्यक्त केलं किंवा स्वामींना व्यक्त करायला लावलं. दी सद्गुरू is one या महर्षींच्या वचनाची प्रचिती येत राहिली. ती अजूनही अखंड आहे आणि यापुढेही त्यांच्या कृपेनं राहील. पूज्य स्वामीजींना सहस्रशः प्रणाम. कोल्हापूरचे डॉक्टर गं वी कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकलीत. उद्याच्या भागात श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी, पुणे यांनी लिहिलेली आठवण आपण क्रमशः ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.